नमस्कार, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील थोरवट व सारंगे परिवार यांच्या विवाहप्रसंगी भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजया चव्हाण यांनी या मंगलमय प्रसंगी उपस्थित राहून वधूवरांना शुभाशीर्वाद दिले दिलेला आहे. या प्रसंगी थोरवट परिवाराकडून आमदार श्रीजया चव्हाण यांचा यथोचित मानसन्मान करण्यात आलेला आहे. यावेळी अर्धापूर शहरातील नगरसेवक प्रतिनिधी व्यंकटी राऊत, माजी नगराध्यक्ष उमाकांत सरोदे, ग बाळू माटे, नगरसेवक सोनाजी सरोदे यांच्यासह मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. या प्रसंगी वधूवरांना आशीर्वाद देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, यावेळेस अर्धापूर नगरपंचायत नगराध्यक्षसुद्धा उपस्थित होत्या.